नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागची दोन तीन मैदाने पार पडली, जसं मायणीकरांचं मैदान असेल, आणखी दोन मैदाने मागची पार पडली. त्या मैदानामध्ये बकासूरची सेमीला हार झालेली आहे मित्रांनो. म्हणजे लगातार दोन ते तीन मैदान बकासूरची हार झालेली आहे मित्रांनो. आता बकासूर एका नवीन हिंदकेसरी मैदानासाठी टॉपच्या पायऱ्या सज्ज झाले आहे. ते मैदान कोणतं आणि बकासूरचा तो टॉपचा पायरा कोण असणार आणि यावर्षी त्या मैदानामध्ये बकासूरचा जबरदस्त असा कमबॅक होणार का, तर मित्रांनो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. या त्याआधी तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बकासूर हा वडकी हिंदकेसरी मैदानासाठी टॉपच्या पायऱ्यात सज्ज झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो हे मैदान श्री दत्त जयंती उत्सव वडकी पर्व सन दोन हजार पंचवीस रोजी अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं शिस्त, परंपरा व एकीने संपन्न होणारे हिंदकेसरी किताबाचे वडकी हिंदकेसरीचे मैदान मित्रांनो. मित्रांनो ओपन बैलगाडा शर्यतीचे हे मैदान पार पडणार आहे शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ रामदारा पाटी मैदान वडकी वडकी पुणे येथे मैदान पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो या मैदानाचे प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख एकतीस हजार, तृतीय क्रमांक एक लाख अकरा हजार, चतुर्थ क्रमांक एक्क्याण्णव हजार, पाचवा क्रमांक एकाहत्तर हजार, सहावा क्रमांक एक्कावन्न हजार, सातवा क्रमांक एक्केचाळीस आणि आठवा क्रमांक एकतीस हजार रुपये या मैदानाची ब बक्षीस फी आहे मित्रांनो. मित्रांनो मैदानाची ऑनलाईन नोंदणीच असणार आहे, फक्त ऑनलाईन नोंदणी होणार आहे मैदानाची, ऑफलाईन नोंदणी कोणतीच या मैदानात होणार नाही मित्रांनो. या तुम्हाला तर माहीतच आहे, मागच्या याच मैदानामध्ये बकासूरने बावऱ्यासोबत पळून सुट्टा निकाल घेत एक नंबर केलेला होता मित्रांनो आणि एक हिंदकेसरीचा हा किताब बकासूरने आपल्या नावावर करून ठेवलेला आहे मित्रांनो या मैदानाचा. तर आता हे मैदान पाच डिसेंबर रोजी पार पडणार आहे आणि बकासूर या मैदानात पळणार तर शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार, तर पैरा कोण असणार? तर मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बकासूरचे दोन संभावित पैरे सांगणार आहे. मग त्यातला एक तर शंभर टक्के पंच्याहत्तर टक्के चान्सेस आहे की बकासूरसोबत पळणार, तर तो म्हणजे मित्रांनो महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी म्हणून ओळखली जाणारी असा घोटकरांचा छोटा सर्जा या मैदानामध्ये बकासूरसोबत पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर दुसरा पायरा म्हणजे मित्रांनो एक तर चिमण्या. मित्रांनो ही जोडी म्हणजे ही जोडी खूप दिवसांपासून चर्चेत आहे की पळणार पळणार, पण अजून काही या जोडीचा पायरा झालेला नाही आणि हे मोठं मैदान आहे आणि प्रत्येक मोठ्या मैदानामध्ये चिमण्याची गटालाच हार होत आहे, त्यामुळे बकासूरसोबत या मैदानात शंभर टक्के आपल्याला पळताना दिसू शकतो. चिम चिमण्या आणि घोटचा सर्जा या दोन्हीपैकी एक नंदी आपल्याला बकासूरसोबत शंभर टक्के या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.